नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका फुलशेतीकडे आलेलो आहोत. नेहमीप्रमाणे आपण वेगवेगळ्या पिकांची माहिती घेत असतो, त्याचप्रमाणे आज आपण फुलशेतीमध्ये आलो आहोत. तर खेड तालुक्यातील पूर्व पश्चिम भागातील एक शेतकरी आहे. प्रथमतः आपलं नाव सांगा, गाव, मोबाईल नंबर सांगा.
रमेश दायबर, कडूस, 7517403827.
तर आपण ही कोणत्या फुलांची लागवड केली?
बिजली.
बिजली. साधारण कधी लागवड केली होती?
ही 25 डिसेंबर.
25 डिसेंबर 23ला. आणि लावल्यानंतर किती दिवसांनी चालू झाली?
लावल्यानंतर ही कंप्लीट 1 महिना 15 दिवसांनी चालू झाली.
1.5 महिन्यात, 45 दिवसात चालू झाली.
हां, 45 दिवस चालू झाली.
तर लागवडीला आपण बेसल डोसचं काय नियोजन केलं होतं?
बेसळचा CG Pro आणि परत 15-15 आणि त्याच्यानंतर ती 18-12 हा एक ग्रेड वापरला होता.
एक ग्रेड वापरले तुम्ही. सर, CG Pro आपण नेहमीच वापरत असता, म्हणजे पाठीमागं आपण भुईमुग या पिकाला वापरलं होतं, तर त्याचे काय फायदे जाणवतात तुम्हाला बेसल डोसमध्ये?
हा हा बेसळमध्ये झाडांचा फुटवा आणि ग्रोथ,
ग्रोथ चांगली होते. त्यानंतर
पानांची
पानांची काय होते, साईजसाठी एक त्याचा फायदा पडतो.
पानांची साईज होती.
नंतर फुल शेतीमध्ये आपण बायोप्राईमची उत्पादनं नेहमीच वापरत असता, तर काय त्या उत्पादनाबद्दल तुम्हाला वाटतं, कोणत्या उत्पादनाचा तुम्हाला कशासाठी रिझल्ट आला, काय त्याबद्दल?
हा वरदान 40C आणि प्राईम 40C हे जे आहेत ना, ग्रोथसाठी आणि झाडांची साईज बनवण्यासाठी आणि फुलांची म्हणजे ग्रोथ, झाडांची ग्रोथ आहे ना ती वाढती.
40C आणि वरदान आपण सुरुवातीला 2 वेळा, एकदा ड्रेंचिंगला देत असतो, एकदा फवारणीतून सुद्धा देत असतो.
हां हां फवारणीला.
त्यानंतर फुलांच्या साईजसाठी काय वापरता? मुख्यतः फुलांमध्ये साईजचा प्रॉब्लेम असतो.
कायरॉन, हां प्राईम कायरॉन
कायरॉन, प्राईम कायरॉन, तर ते तसं देता तुम्ही खालून ड्रेंचिंग ड्रिपने देता की स्प्रेमध्ये घेता?
स्प्रेमध्ये घेतो आणि ड्रिंचिंग पण करतो आहे. म्हणजे
किती दिवसाला साधारण वापरता तुम्ही?
आम्ही थोडक्यात हा तोडा झाला 8 दिवसांनी की परत ते फवारतो आहे,
फवारतो. मग कायरॉन सोडून तुम्ही साईजसाठी दुसरं कोणतं वापरत नाही?
दुसरं कोणतंच वापरत नाही.
मग कायरॉनने तुमची साईज होते, शायनिंगला काय फरक पडतो?
हा फुलांची साईज होती. शायनिंगनं सुद्धा फरक पडतो. ही शायनिंग आहे ना
चांगले एकदम व्हाईट, आकर्षक
एकदम एकदम आकर्षक आणि व्हाईट असते.
व्हाईट असते. म्हणजे कायरॉन हे उत्पादन तुम्ही जास्तीत जास्त फुलांमध्ये वापर.
हा सर्वात जास्त आम्ही तेच वापरतो आहे.
आता हे नवीन तुम्ही वरच्या बाजूला शेवंतीसुद्धा लागवड केलेली आहे, त्यासाठी सुद्धा तुम्ही बेसल डोससाठी CG Pro वापरलं आहे.
हा केली आहे, हा वापरलेलं आहे.
आणि आता ड्रेंचिंगला काय घेतलं आहे तुम्ही?
ह्युमिक आणि 19-19
19. आता पुढच्या ड्रेंचिंगला काय नियोजन आहे?
वरदान 40C prime 40C.
40C आणि वरदानचं तुम्ही ड्रेंचिंग करणार आहे.
हा वरदान.
तुम्ही बायोप्राईमच्या उत्पादनांबद्दल समाधानी आहात एकूणच?
हा आहेत आहेत आहेत.
नक्की, धन्यवाद.
धन्यवाद.